संकट आहे बिबट्याचं. बिबट्याच्या दहशतीनं या भागातील लोकांचं जगणं मुश्किल केलंय. पण आता याच बिबट्यामुळे एक मोठा सामाजिक प्रश्न निर्माण झालाय आणि तो प्रश्न म्हणजे या गावातील तरुणांना लग्नासाठी मुली मिळेनाशा झाल्या. आंबेगाव, शिरूर, जुन्नर आणि खेड यांसारख्या उत्तर पुणे जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये बिबट्याचा वावर खूप वाढला. कधी बिबट्या तर भरवस्तीत घुसतो, तर कधी शेतात काम करणाऱ्या लोकांवर हल्ला करतो, तर कधी गोट्यातील जनावरांना ठार मारतो. यामुळे इथले गावकरी जीव मुठीत धरून जगत आहेत. दिवसाढवळ्या बिबट्याचं दर्शन होणं हे आता रोजचंच झालंय. लोकांच्या आणि जनावरांच्या रक्ताला चटावलेला हा बिबट्या आता त्यांच्या आयुष्यात मोठा अडथळा ठरतोय. या गावांमध्ये अनेक सुशिक्षित आणि कमवते तरुण आहेत जे वेल सेटल आहेत. त्यांची लग्न व्हावीत आणि त्यांचा सुखाचा संसार सुरू व्हावा असं त्यांच्या आईवडिलांचं स्वप्न आहे. पण जेव्हा त्यांच्यासाठी मुली शोधण्याची वेळ येते तेव्हा त्यांना नकार मिळतोय. अगदी स्थळं जुळता जुळता नकार येतोय. आणि याचं कारण काय, तर तेच बिबट्याची भीती. मुलींचे पालक स्पष्टपणे सांगतात, माफ करा पाहुणं, पण तुमच्या गावात मुलगी देऊ शकत नाही. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे आणि दहशतीमुळे इतर भागातील पालक आपल्या मुलींना या धोक्याच्या ठिकाणी पाठवायला तयार नाही. मुलीही स्वतःच्या जीवाचा धोका घेऊन अशा गावात येण्यास तयार नाहीत. बिबट्याची ही भीती आता केवळ जीवघेणी राहिलेली नसून ती एक मोठी सामाजिक समस्या बनली. लग्नासाठी मुली न मिळाल्यानं या गावातील अनेक तरुणांची स्वप्न अंधारात लटकले. केवळ बिबट्याच्या धाकामुळे अनेक तरुण सेटल असूनही त्यांचे विवाह रखडले. यामुळे गावकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं. बिबट्याच्या दहशतीमुळे विवाह संबंधावर परिणाम होणं हे ग्रामीण भागातलं नवं आणि अत्यंत चिंताजनक वास्तव आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.